जगभरात रोज अशा घटना समोर येतात ज्या वाचून लोक हैराण होतात. मेडिकल टेस्टच्या तर अशा अनेक घटना समोर येतात ज्या वाचून अंगावर काटा येतो. कुणी नाणी गिळतात तर कुणी लोखंडी नटबोल्ट. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्यक्तीला सतत खोकला येत होता म्हणून तो डॉक्टरकडे गेला होता. जेव्हा त्याला समजलं की त्याच्या पोटात बरेच कीटक आहेत तेव्हा त्याला धक्का बसला. याचा खुलासा तेव्हा झाला जेव्हा डॉक्टरांनी त्याचा एक्सरे काढला. ब्राझीलच्या साओ पाउलमध्ये हॉस्पिटल डॉक्टर बिटोर बोरेन पी डिसुजा यांनी त्याचे फोटो त्यांच्या ट्विटरवरती शेअर केलेले आहेत. हे होण्याचं मुख्य कारण सामान्यपणे व्यक्तीकडून दूषित पाणी किंवा आहार योग्य आहा आहार न घेतल्यामुळे झालेलं आहे. सी सी डीकडून सांगण्यात आलं की हे संक्रमण तेव्हा होतं जेव्हा एखादी व्यक्ती टॅपवर्माची अंडी गिळतो. लार्वा मांसपेशी आणि मेंदूच्या पेशीमध्ये प्रवेश करतो. याने अल्सर तयार होतं. टेपवर्माची अंडी संक्रमित व्यक्तीच्या विष्ठेमध्ये असतात. या स्थितीला टेनिसियस म्हटलं जातं. हा वेगळा आजार आहे आणि खराब शिजलेल्या डुकराच्या मांसात सिस्ट खाल्ल्याने होतो. या व्यक्तीचं स्कॅन केलं तेव्हा समजलं की व्यक्तीच्या मेंदू आणि छाती आणि फुफ्फुसात सातशेपेक्षा जास्त टेपवर्म आहेत. हे टेपवर्म मेडिकलच्या सहाय्याने नष्ट होऊ शकतात असं डॉक्टरनी सुद्धा सांगितलेलं आहे.